नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपण एक महत्त्वाचा विषय हातात घेतोय, तो म्हणजे SML. देश पातळीवरती किंवा राज्य पातळीवरती ज्यावेळेस ॲडमिशनची प्रक्रिया सुरू होते त्यावेळेस तुम्हाला खूप वेळा अभ्यास आणि या सर्व गोष्टीच्या बरोबरच मार्क्स हा एक टॉपिक महत्त्वाचा येतो आणि ज्यावेळेस नीटचा स्कोअर येतो त्यावेळेस नीटच्या स्कोअरपेक्षा जास्त महत्त्वाचं काय असेल तर ऑल इंडिया रँक आहे असं आपण म्हणतो. खूप वेळा ऑल इंडिया रँक आहे तो आपल्या रिझल्टमध्ये नीटच्या स्कोअर कार्डवरतीच तुमचा All India rank for counselling असं येतं. त्यामुळे ह्या रँकच्या आधारेच तुम्हाला देश लेवलची प्रोसेस होत असते. प्रत्येक माणसाला एक ऑल इंडिया रँक दिला जातो. आता बऱ्याच वेळा हाच टॉपिक जर स्टेट लेवलला पाहायला गेलं तर हा रँक म्हणजे एखादा रँक समजा 2,00,750 हा रँक महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्याला असू शकतो, पण 2751 हा जो रँक आहे तो आसाममधल्या पण विद्यार्थ्याचा असू शकतो. त्यामुळं तुम्हाला त्या रँकचा उपयोग होत नाही. तुम्हाला SML काढावा लागतो, म्हणजे तुम्हाला राज्यातला तुमचा कितवा नंबर आहे हे पहिल्यांदा काढावं लागत असतं. त्यामुळं प्रत्येक वेळी अगोदर ज्यावेळेस रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू होते, ऑल इंडियाची प्रोसेस ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस डायरेक्ट रजिस्ट्रेशन आणि डायरेक्ट चॉईस फिलिंग चालू झाली. परंतु महाराष्ट्र राज्याची प्रोसेस ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस तुम्हाला रजिस्ट्रेशन हे सेपरेट करावं लागलं आणि नंतर मात्र SMLची वाट पाहायची वेळ आली. वास्तविक पाहता 23 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन होतं. 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 7 दिवस आपल्याला रजिस्ट्रेशन वेळ होती. ह्या रजिस्ट्रेशनमध्ये बऱ्याच वेळा थोडेसे वेबसाईटमध्ये प्रॉब्लेम होते, त्यामुळे 24 तारखेपर्यंत संध्याकाळी 12 वाजेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करता आलं. नंतर मध्ये 25 तारीख गेली आणि या 26 तारखेला संध्याकाळी SMLची लिस्ट 100% येणार. आल्यानंतर मी तुम्हाला 100% महाराष्ट्रातला SMLची पहिली यादी हे सर्वात अगोदर तुमच्यासमोर पाठवणार आहे. त्यामुळं तुम्ही बिनधास्त राहा. आपला चॅनल सबस्क्राईब केलेला असेल तर तुमच्यासमोर ती 100% येईल, अगोदर येईल. पण SML म्हणजे काय हे पहिल्यांदा कळणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की कॉमन यादी पहिल्यांदा डिक्लेअर होईल. कॉमन यादीमध्ये काय असू शकतं बघा, रजिस्ट्रेशन जरी मायनस मार्क्स नीटमध्ये असतील तरी सुद्धा you are eligible for physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy किंवा हे जे अलाइड कोर्सेससाठी तुम्ही फॉर्म भरण्यास इलिजिबल आहेत. परंतु ग्रुप बी आणि group C, sorry group A आणि ग्रुप बी म्हणजे MBBS BDSचा ग्रुप ए आहे, त्याचबरोबर आयुष कोर्सेस ज्याला आपण म्हणतो त्याला BMS, BUMS आणि BHMS हा जो कोर्स आहे त्याला ग्रुप बी म्हणतो आणि ग्रुप सी मध्ये मात्र सर्व अलाइड कोर्सेस आहेत. बस सर्वांसाठी एकच रजिस्ट्रेशन आहे. त्यामुळे या रजिस्ट्रेशनसाठी 1000 रुपये भरून रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यामुळं ज्यांचं अगदी 50 मार्क आहे त्यांच्यासुद्धा रजिस्ट्रेशन होत आहे.
त्याचबरोबर PCB साठी जो क्रायटेरिया आहे, म्हणजे पहिल्या दोन ए आणि बी साठी क्रायटेरिया फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची बेरीज ही 150 असली पाहिजे ओपन आणि EWS साठी, आणि बाकी सर्व कॅटेगरींना 40% असली पाहिजे, 120 एवढी बेरीज असली पाहिजे 300 पैकी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची 12वीच्या बोर्ड सर्टिफिकेटची. परंतु तेच इतर म्हणजे जे अलाइड कोर्सेस आहेत त्याच्यासाठी फक्त फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची पासिंग असणं गरजेचं आहे. त्यामुळं असे काही विद्यार्थी असतात की जे इलिजिबल नाही, 120 पेक्षा कमी मार्क्स आहेत PCBला किंवा 150 पेक्षा कमी मार्क आहेत PCBला ओपन आणि EWS. त्याचबरोबर नीटमध्ये स्कोअर सुद्धा 162 आणि 127 आहे, या त्यापेक्षा कमी असतात, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा अलाइड कोर्सेसमध्ये ऍडमिशन घेता येतं. त्यामुळं कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांचं सुद्धा रजिस्ट्रेशन होतंय. मग ह्याची एक कॉमन लिस्ट येईल, या कॉमन लिस्टमध्ये सर्वांची यादी येईल. त्यानंतर एक दुसरी एक लिस्ट आहे, त्याला SML list असं म्हणतो. त्याच्यामध्ये स्टेट मेरिट लिस्ट नंबर असतो, तुम्हाला ही लिस्ट असते, त्याच्यामधला जो पहिला नंबर आहे ना, तो अनुक्रमांक येतो, तो तुमचा नंबर असतो. आता गेल्या वर्षी ह्या SMLचा पण थोडासा गोंधळ झाला होता, म्हणजे बऱ्याच वेळा काही विद्यार्थ्यांना नंतर एकदा MBBS BDSच्या सगळ्यांसाठी एकदा फॉर्म भरला होता, नंतर BMS BUMS BHMS साठी काही विद्यार्थ्यांना राहिलेला फॉर्म भरला होता, असं थोडा गोंधळ झाला होता. परंतु यावेळेस मात्र सर्व कॉमन लिस्ट एक येईल आणि त्यानंतर SML list येईल. SML लिस्टमध्ये काय होणार आहे बघा, म्हणजे महाराष्ट्र राज्यातील जेवढे विद्यार्थी आहेत जे इलिजिबल आहेत तेवढ्याच विद्यार्थ्यांना तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे याच विद्यार्थ्यांची एक कॉमन यादी येईल आणि या यादीमध्ये तुमचा जो क्रमांक असेल तो SMLचा क्रमांक असेल आणि त्या SMLच्या नुसारच तुमचं सर्व ऍडमिशन होणार आहे. तुम्ही म्हणाल मार्क्सवरती ऍडमिशन होणार आहे का? खरं पाहता मार्क्सवरती पण ऍडमिशन आहे, परंतु मार्क्स समजा एक उदाहरण आपण 590 एवढे मार्क पकडले तर 590 यावरती जवळपास 60 ते 65 विद्यार्थ्यांची संख्या असते. मग ते सर्वांना देता येतं का? गेल्या वर्षीचे एक उदाहरण सांगतो तुम्हाला, 523 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सगळ्यांचं ऍडमिशन झालं नाही, काही जणांचं झालं, काही जणांचं झालं नाही. म्हणजे आपण SML वरती अवलंबून आहे. खूप वेळा काय होतं, एखाद्या कॉलेजचा कट ऑफ हा 620 असू शकतो, परंतु सर्व 620च्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे का ऍडमिशन? तर काही जणांना मिळू शकतं, काही जणांना नाही मिळणार, असं पण आहे. म्हणजे त्याचा अर्थ SMLचा अर्थ या ठिकाणी राहतो. खूप वेळा हा SML कसा काढला जातो? वास्तविक पाहता ऑल इंडियाच्या रँकच्यासाठी टाय ब्रेकिंग रूल आहे, मी तुम्हाला सांगितला होता की सर्वात हायर मार्क्स आहेत त्याला वरचा रँक येतो, परंतु सर्वांचे समान मार्क्स आले, समजा 620 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची जर खूप सारी यादी असेल, समजा एक 500-600 विद्यार्थी असतील, तर त्याच्यामध्ये वरचा रँक कोणाला द्यायचा? तर ते तुम्हाला मीच पहिल्यांदाच सांगितलं की ज्यांना बायोलॉजीमध्ये जास्त मार्क्स आहेत ते जर समान आले तर नंतर केमिस्ट्रीमध्ये, तेच समान आले तर मग फिजिक्समध्ये, तिन्हीचं समान आलं तर मग टोटलमधून निगेटिव्ह अटेम्प्ट किती जणांचे आहेत त्याचा आकडा बघितला जातो, त्याच्यामध्ये पण सेमच आलं तर मात्र बायोलॉजीमध्ये, नंतर फिजिक्समध्ये, केमिस्ट्रीमध्ये आणि नंतर फिजिक्समध्ये, असं करून आपल्याला तुम्हाला एक रँक ऑल इंडिया रँक दिला जातो. ह्या ऑल इंडिया रँकवरच्या आधारितच इकडे SML असतो, त्यामुळे इथं टाय ब्रेकिंग रूलचा काही संबंध येत नाही. जो वरून रँक आलाय तोच रँकमध्ये तुम्हाला SML मध्ये सुद्धा देता येऊ शकणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं की SML नंतर पुढे एक आपला CATEGORY SML पण येतो. आपण त्याला जसं कॅटेगरी रँक म्हणतो तसं CATEGORY SML पण येतो. खूप वेळा ऑल इंडिया रँकमध्ये ऑल इंडिया रँकचा जे काही त्याच्यावरती कॅटेगरी रँक येतो, तो कॅटेगरी रँकमुळे बऱ्याच वेळा काय आपल्याला उपयोग नाही असं आपण बऱ्याच वेळा म्हटलो का, तर सेंट्रल लेवलवरती ते सगळं डिफरंट राहून जातं. पण SML मध्ये मात्र CATEGORY SML ला फार अनन्यसाधारण महत्व आहे. त्यामुळं ऍडमिशन हे SMLच होत आहे, परंतु आपल्याला जर प्रेडिक्शन काढायचं असेल तर तुमच्या कॅटेगरीचे तुमच्या पुढे किती विद्यार्थी आहेत ही संख्या आपल्याला ज्यावेळेस समजेल ना त्यावेळेस तुम्हाला खऱ्या अर्थाने ऍडमिशन मिळणार आहे किंवा नाही हे आपल्याला लक्षात येईल. पण तरीसुद्धा मी तुम्हाला एक सांगेन, फार उशीर तर लागणार. आज SML येईल 3 दिवसात, तर म्हणजे उद्या म्हणजे दरम्यान 27, 28, 29 3 तारखे 3 दिवसामध्ये आपल्या सर्वांना चॉईस फिलिंग करायचे, त्याला प्रेफरन्सेस भरायचे. ते कसे भरायचे ते मी तुम्हाला सांगेन याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये. परंतु त्यानंतर लगेच 31 रिझल्ट आहे, त्यामुळे वेटिंग फार जास्त नाही आहे आपल्याला. SML आल्यापासून 4 दिवसामध्ये आपला रिझल्ट लागणार आहे. त्यामुळे आपल्याला कॉलेजच कोणतं मिळणार आहे ते आपल्याला अगदी 4च दिवसात समजणार आहे. त्यामुळे SML आपल्याला मिळाल्यानंतर एक प्रेडिक्शनचा आम्ही 100% रिझल्ट तो टॉपिक आहे तो मी सांगेन. पाठीमागचा SMLचं मी तुम्हाला सांगेन, प्रत्येक कॉलेजचा SML मी तुम्हाला सांगेन त्यावेळेस. मग तुम्हाला तुमच्या कॅटेगरीमधला SML, कॅटेगरीमधला SML असेल किंवा टोटल SML वरती सुद्धा आपलं ऍडमिशन होणार. त्यामुळे ते किती मार्क्स आहेत ते बघण्यात काय अर्थ नाही. उदाहरणार्थ एखाद्या लास्ट SML समजा गव्हर्नमेंटचा 3240 एवढा असेल तर 3240चं मार्क्स गेल्या वर्षी समजा कदाचित ते मार्क्स असू शकतील की 583 वगैरे, तेच ह्या वर्षी 628, 29 असे सुद्धा असू शकतात. एकंदरीत SML list आपल्यासमोर येणार आहे, त्याच्या संदर्भात तुम्ही प्रिपेअर राहा. SMLची लिस्ट आल्यानंतर आम्ही तुम्हाला 100% सांगतो आणि अगदी रात्री 2 वाजता जरी आली तरी तुम्हाला मी 100% देण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून जे काही ही सर्व व्हिडिओ येतात त्या व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा की जेणेकरून प्रत्येक स्टेपवरती तुम्हाला प्रत्येक गायडन्सची सिरीज ही तुमच्या डोअर स्टेपपर्यंत येण्याचा प्रयत्न होईल. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.